हॅलो, हाय, मी आलेलो आहे अलिबागमधल्या सगळ्यात प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ म्हणजेच हिराकोट तलाव या ठिकाणी. आणि हा फार प्रसिद्ध असा हिराकोट तलाव माझ्या मागे आहे, आपण बघूया आणि ह्या हिराकोट तलावाचा संपूर्ण इतिहास जाणून घेऊया. सरखेल कान्होजी आंग्रे यांनी या तलावाची निर्मिती 17व्या शतकामध्ये केली. असा हा प्राचीन आणि ऐतिहासिक तलाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. अलिबाग समुद्रकिनाऱ्यापासून हा किल्ला फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हे ठिकाण अलिबागमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक फार प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव हे कुलाबा होते आणि आत्ताचे नाव हे रायगड जिल्हा आहे आणि रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण म्हणजेच अलिबाग. या अलिबाग शहरामध्ये सगळ्यात प्रसिद्ध असं जर ठिकाण असेल तर समुद्रकिनारे आहेतच, त्या व्यतिरिक्त हिराकोट तलाव हा फार प्रसिद्ध आणि प्राचीन असा तलाव आहे. हा तलाव या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. या हिराकोट तलावाच्या चारही बाजूनी फार भक्कम आणि मजबूत अशी तटबंदी आहे आणि बाजूला लावलेल्या झाडांची सावली त्या हिराकोट तलावाच्या पाण्यामध्ये पडलेली असल्यामुळे खूप छान आपल्याला दिसतं आणि बाजूने असं जॉगिंग ट्रॅक आहे आणि आपण पूर्ण हा तलाव या व्हिडिओमधून बघणार आहोत. पूर्वी अलिबागची मुख्य वस्ती हिराकोटच्या उत्तरेला साधारण 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामनाथमध्ये होती. समुद्रावरचा शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या हालचालींचे हे केंद्रस्थान होते. त्यांचा वाडा, वृंदावन स्मारक आजही येथे आहे. या आंग्रे घराण्याची कुलदेवता काळंबिका देवीचे मंदिर देखील अलिबागमध्येच आहे. आंग्रे यांच्या अंमलाखाली अलिबागला एक टाकसाळ होती. त्यात पाडले जाणारे रुपये अलिबागी रुपये म्हणून ओळखले जात असत. तलावाच्या काठाने आपल्याला काही बदकं देखील दिसत आहेत. मर्लियन हा काल्पनिक प्राण्याचा पुतळा आहे. या प्राण्याचे डोके सिंहाचे व शरीर माशाचे आहे. हा पुतळा सिंगापूरचे प्रतिनिधित्व करणारा आहे. सिंगापूर देशाप्रमाणेच अलिबागमध्ये देखील या तलावाच्या समोरच हा पुतळा साकारलेला आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणाचे 2 फोटो देखील मी या व्हिडिओमध्ये जोडत आहे. अलिबागच्या ठिकरुळी नाक्याजवळ छत्रीबाग आहे. छत्रीबाग म्हणजेच आंग्रे घराण्यातील व्यक्तींची वृंदावने तेथे आहेत. तसेच अलिबागमध्ये बालाजी मंदिर, मारुती मंदिर, गणपती मंदिर, रामनाथ येथील राम मंदिर आणि वर्सोलीचे विठोबा मंदिर अशी काही प्रमुख देवस्थाने अलिबाग शहरामध्ये आहेत. 1839मध्ये इंग्रजांनी आंग्रे यांचे कुलाबा संस्थान खालसा केले. 1869मध्ये कुलाबा जिल्ह्याचे मुख्य ठिकाण म्हणून अलिबागचे महत्त्व वाढले. या तलावाच्या आतमध्ये एका ठिकाणी वेगवेगळ्या रंगाचे बदक आपल्याला दिसत आहेत. आपले अन्न गोळा करण्यासाठी ते मग्न आहेत. खूप सुंदर असे बदक आपल्याला येथे बघायला मिळतील. तसेच वड पिंपळाची उंच उंच वृक्षे देखील या तलावाच्या काठावरती आपल्याला बघायला मिळतील.
ऑक्टोबर नोव्हेंबर या काळात कोकणाच्या सागर किनाऱ्यांवरती हजारो किलोमीटरचा प्रवास करून कुरव आणि गल्स अशा दोन प्रकारचे पक्षी हे या ठिकाणी येतात. त्यांच्या मूळ वसतिस्थानावर कडाक्याची थंडी असते. तशा बर्फाळ हवामानात त्यांना खायला काही आढळत नाही, तेव्हा हिमालय ओलांडून हे परदेशी पाहुणे इथे येतात. तसेच उन्हाळ्याची चाहूल लागली की परत ते मायदेशी परत जातात. पक्षी निरीक्षकांसाठी ही एक मोठी पर्वणीच असते. या तलावातील कारंजांवरती तीन कासव आपल्याला दिसत आहेत. श्वासोश्वास घेण्यासाठी पाण्यातून वरती आलेले आहेत. हिराकोट तलावाचा मुख्य एंट्रन्स असलेला एक बोर्ड आपल्याला बघायला मिळेल आणि हा मुख्य हिराकोट तलाव असलेला बोर्ड या ठिकाणी आहे. 15 ऑगस्ट व 26 जानेवारीला फार मोठी विद्युत रोषणाई या तलावाच्या आजूबाजूने केली जाते. तसेच एक रम्य संध्याकाळ अनुभवायची असेल तर अलिबाग समुद्रकिनाऱ्याच्या जवळच असलेला हा तलाव नक्कीच एकदा बघायला हवा. मराठा आरमाराचे सरखेल कान्होजी आंग्रे यांनी 1698मध्ये अलिबाग शहराची नव्याने उभारणी सुरू केली. 1720च्या सुमारास सरखेल कान्होजी आंग्रे यांनी हिराकोट नावाचा भुईकोट किल्ला बांधला. या किल्ल्यामध्ये आंग्रे घराण्याचा खजिना ठेवला जात असे. कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला बांधत असताना किल्ल्याच्या समोरच असलेले खूप चांगले दगड वापरले, त्याच्यामुळे तलावाची निर्मिती झाली. म्हणूनच किल्ल्याप्रमाणे ह्या तलावाला देखील हिराकोट असे नाव पडले. हिराकोट किल्ला हा बेसाल्ट रॉकने बांधला आहे. घडीव दगडांची वैशिष्ट्यपूर्ण रचना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हिराकोट किल्ल्यामध्ये आपल्याला जाता येत नाही, कारण या किल्ल्याचे रूपांतर आता जिल्हा तुरुंगामध्ये झाले आहे. पर्यटकांना या किल्ल्याच्या दारापर्यंत जाऊन बाहेरून असणारी शनीला पायाला तुडवणारी मारुतीची मूर्ती आपल्याला ह्या ठिकाणी नक्कीच बघता येते. त्या ठिकाणचा मी फोटो जोडत आहे आणि समोरती उजवीकडे मारुतीची मूर्त आहे. हिराकोट किल्ला तसेच हिराकोट तलाव हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. विद्युत रोषणाईमुळे रात्रीच्या वेळी हा तलाव कसा दिसतो ह्याचे काही फोटो मी ह्या व्हिडिओच्या शेवटी जोडत आहेत. हे सर्व फोटो बघा, खूप छान आणि सुंदर आहेत. Bye bye, thank you.